akola जिल्हाधिकारी कार्यालय परिसर आज महिलांच्या घोषणांनी चांगलंच गाजलंय. उमेद अभियानाअंतर्गत काम करणाऱ्या महिलांनी आपल्या विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन करीत जोरदार निदर्शने दिलीत. कारण होतंय महिला सक्षमीकरण, कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या उमेद अभियान कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्यात यावं. akola जिल्ह्यातील तब्बल 1,30,000 पेक्षा अधिक उमेद अभियानांतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कंत्राटी पद्धतीने न ठेवता आता कायम करावे, या मागणीला धरून उमेद महिला कर्मचाऱ्यांनी akola जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली आहे.
वर्षापून महिला कर्मचारी जिल्हा व केडर यांचे जिल्हा संघटनेचे मी अध्यक्ष आहे आणि आज दिनांक 26 सप्टेंबर रोजी akola जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण आणि मोर्चा यामध्ये आम्ही 5000 महिला सहभागी आहोत या ठिकाणी. आणि हे आजचं आमरण उपोषण akola जिल्ह्यात नसून तर पूर्ण maharashtraमध्ये 36 जिल्ह्यामध्ये आज प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू आहे. राज्य संघटनेच्या वतीनं हा कार्यक्रम आम्ही घेत आहे. 10 आणि 11 जुलै रोजी आम्ही मुंबई आझाद मैदान येथे आमचं आंदोलन तीव्र आंदोलन छेडलं, पण ते आंदोलनाच्या मागण्या पूर्ण करतोय म्हणून आम्हाला आश्वासन दिलं गेलं, पण अद्यापपर्यंत आज 2.5 महिने होऊन झाले तरी आमच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाही आहे. त्यामुळं आम्ही हा पुन्हा आंदोलनाचा पावित्र्य उचललेला आहे आणि हे आंदोलन आमचं गाव स्तर ते राज्यस्तरापर्यंत सुरू राहणार आहे. 5 ऑक्टोबरला आमचं राज्यस्तरीय अधिवेशन राहील आणि तिथे त्या आंदोलनाचा समारोप होईल.
माझं नाव सौ देशना अष्टचक्र उपरवाट, राहणार नांदखेड, तालुका पातूर, जिल्हा akola. उमेद maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत मी ICRP म्हणून गाव पातळीवर कार्यरत आहे. आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आज आम्ही 26 सप्टेंबर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास सुरुवात केलेली आहे. आपल्या akola जिल्ह्याची परिस्थिती पाहता आपल्या akola जिल्ह्यामध्ये 53 प्रभाग संघ, ग्रामसंघ 770, स्वयंसहायता समूह 13,500 असून 1,50,000 एकूण कुटुंब अभियानाशी जुळलेले आहेत. या अभियानाशी महिलांची जी घट्ट नाळ जुळलेली आहे त्या नाळेचा आपला शासन हा विचार करत नाही आहे की ते 2026 पर्यंतच आपलं अभियान आहे आणि त्या अभियानाचा नंतर हे अभियान पूर्णत्वास समोर नेण्यासाठी आमचा हा एक प्रयत्न खूप दिवसापासून चालू आहे. 3 महिन्याच्या आधी आम्ही मुंबईला हे आंदोलन खूप मोठ्या प्रमाणात केलं होतं. त्या आंदोलनाला आम्हाला अपयश आलं. त्यामुळे आम्ही हे आंदोलन आज कलेक्टर ऑफिससमोर, सरकारसमोर आमची हाक आहे की उमेद अभियान हा कायम झालाच पाहिजे, कायम झालाच पाहिजे अशी आमची सर्व महिलांची आणि 1,50,000 कुटुंबाची मागणी घेऊन आम्ही तुमच्या सर्वांसमोर या सत्य लढा न्यूजच्या समोर ही सर्वांपर्यंत हाक आमची पोहोचवत आहे. धन्यवाद.